आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह आणि तटकर साहेबांबद्दल थोडं सांगतो साहेब तटकर साहेब माझ्या माझ्या मी व्यवसाय पाहिला टाकला डांबरीचा डांबर प्लॅनचा त्यावेळेला मला माझ्या उद्घाटनाला तटकर साहेब सपत्नी आणि जयंत पाटील आणि माणिक जगताप हे आले होते त्यावेळेला मी भाषणात बोललो होतो साहेबांकडे अशी कला आहे की ते परिस्पर्श आहे त्यांच्या हाताला एखाद्या दगडाला ते सोनं सोनं बनवतात आणि पण त्यांना उलटी पण कला देवाने दिलेली आहे की ते सोन्याला दगडं पण बनवतात ही अनुभूती मला आलेली आहे तीन वेळा दादा तीन वेळा त्याने मला इलेक्शनला पाडलेलं आहे एक वेळा जिल्हा परिषदेला एक वेळा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाला आणि एक वेळा आमदारकीला विधान परिषदेला त्यामुळे मला आता तो अनुमती घ्यायची नाही आहे मला आता परिस्पर्श त्यांचा पाहिजे आहे आणि कारण होती तिथे साधारण पत्र काय झालं तिथं तर पण एक मनाने कुणापासून माझ्या जवळच त्यांचं वास्तव्य मी अत्यंत मी साबर सागर जागा बघतो मी कसं की कुठल्याही आपल्या विरुद्ध कोण तर काय म्हणतात मराठी की शत्रू होतो आणि तसंच मला तो या असल्यामुळे मी पथ चर्चा समाजांच्या पडलो परत आणि मी असे झाले